महाराजा चित्रपट सेल्वमच्या घरी पोलीस कोणी पाठवले? महाराजा खरंच त्यांना घेऊन आला होता का? शेवट कचऱ्याचा डब्बा कुठे गेला? चित्रपटात दाखवलेला नाग आणि महाराजाची नागासोबत मैत्री हे आणि असे अनेक प्रश्न अर्धवट सोडून महाराजा चित्रपटाचे लेखक व दिग्दर्शक निथिलन स्वामीनाथन यांनी महाराजा 2 बद्दल चाहूलच दिलीय असं वाटतं. महाराजा चित्रपट ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी एक सूचना, चित्रपट पाहिला नसेल तर नक्की बघा, तुमची कुठेच निराशा होणार नाही. निथिलन स्वामीनाथन यांचं लेखन आणि दिग्दर्शन असणारा महाराजा हा चित्रपट एक जबरदस्त थ्रिलर चित्रपट आहे. आपल्याला एका क्षणासाठी सुद्धा स्क्रीनसमोरून बाजूला व्हावं असं वाटत नाही. खरं तर हा चित्रपट मोठ्या पडद्यावर प्रदर्शित व्हायला हवा होता, पण निर्मात्यांनी हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज केला. हा चित्रपट पाहताना आपल्याला दृश्यम सिनेमाची आठवण होते, पण हा चित्रपट दृश्यमपेक्षा कितीतरी पटीने नेक्स्ट लेवल चित्रपट आहे. आपण कधी असाही चित्रपट बनवू शकतो याचा विचार केला नसेल. चित्रपट पाहताना आपण विचार करतो एक आणि समोर भलतंच घडत असतं. अनेक धक्के आणि अंगावर काटे आणणारा हा चित्रपट आपल्याला एक वेगळ्याच जगात नेऊन सोडतो. या चित्रपटाची संपूर्ण पटकथा एक मुलगी, तिचे वडील आणि एक कचऱ्याचा डब्बा यांभोवती फिरते. तिचे वडील अर्थात विजय सेतुपती हे नायक आहेत. त्यांनी एका सामान्य बार्बरची म्हणजेच नाभिकाची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचे मुख्य खलनायक अनुराग कश्यप हे आहेत. या दोघांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर या चित्रपटाची एक बाजू उचलून धरली आणि दुसरी बाजू या चित्रपटाच्या पटकथेने. चित्रपटाची सुरुवात एका केस कटिंगच्या दुकानात होते, ज्यात विजय सेतुपती एका नाभिकाची भूमिका साकारत असतात. काही वेळाने ते आपल्या मुलीसाठी गिफ्ट खरेदी करताना दिसतात. त्यांची बायको आणि लहान मुलगी बरोबर गिफ्ट शॉपीसमोर आपल्या घरात खेळताना दाखवण्यात आली आहे आणि इतक्यात एक भला मोठा ट्रक त्या घराला येऊन धडकतो. त्यात बायकोचा मृत्यू होतो. त्यानंतर जवळपास 15 वर्षांनंतरचा काळ दाखवण्यात आला आहे. इथं आपल्याला असं वाटतं की बायकोच्या मृत्यूचा बदला विजय घेत आहेत. मुळात नक्की ते काय करत असतात हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच समजेल. ज्यांना रोमांस, गाणी आणि अतिशयोक्ती फाईट आवडते अशा लोकांसाठी हा चित्रपट बनलेला नाही. हो, पण ज्यांना फाईट, थ्रिलर, सस्पेन्स आणि इमोशन आवडतात त्यांच्यासाठी नक्कीच हा चित्रपट एक वेगळीच पर्वणी आहे. त्यामुळे एकदा चित्रपट पाहिल्यावर तुमच्या लक्षात येणार नाही, तेव्हा पुन्हा एकदा चित्रपट पाहावा लागेल आणि तेव्हाच तुम्हाला या चित्रपटाचे बारकावे समजतील. एकंदरच हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
महाराजा चित्रपट सेल्वमच्या घरी पोलीस कोणी पाठवले? महाराजा खरंच त्यांना घेऊन आला होता का? शेवट कचऱ्याचा डब्बा कुठे गेला? चित्रपटात दाखवलेला नाग आणि महाराजाची नागासोबत मैत्री हे आणि असे अनेक प्रश्न अर्धवट सोडून महाराजा चित्रपटाचे लेखक व दिग्दर्शक निथिलन स्वामीनाथन यांनी महाराजा 2 बद्दल चाहूलच दिलीये असं वाटतं. महाराजा चित्रपट ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी एक सूचना, चित्रपट पाहिला नसेल तर नक्की बघा, तुमची कुठेच निराशा होणार नाही. निथिलन स्वामीनाथन यांचं लेखन आणि दिग्दर्शन असणारा महाराजा हा चित्रपट एक जबरदस्त थ्रिलर चित्रपट आहे. आपल्याला एका क्षणासाठी सुद्धा स्क्रीन समोरून बाजूला व्हावं असं वाटत नाही. खरं तर हा चित्रपट मोठ्या पडद्यावर प्रदर्शित व्हायला हवा होता, पण निर्मात्यांनी हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज केला. हा चित्रपट पाहताना आपल्याला दृश्यम सिनेमाची आठवण होते, पण हा चित्रपट दृश्यमपेक्षा कितीतरी पटीने नेक्स्ट लेवल चित्रपट आहे. आपण कधी असाही चित्रपट बनवू शकतो याचा विचार केला नसेल. चित्रपट पाहताना आपण विचार करतो एक आणि समोर भलतंच घडत असतं. अनेक धक्के आणि अंगावर काटे आणणारा हा चित्रपट आपल्याला एक वेगळ्याच जगात नेऊन सोडतो. या चित्रपटाची संपूर्ण पटकथा एक मुलगी, तिचे वडील आणि एक कचऱ्याचा डब्बा यांभोवती फिरते. तिचे वडील अर्थात विजय सेतुपती हे नायक आहेत. त्यांनी एका सामान्य बार्बरची म्हणजेच नाभिकाची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचे मुख्य खलनायक अनुराग कश्यप हे आहेत. या दोघांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर या चित्रपटाची एक बाजू उचलून धरली आणि दुसरी बाजू या चित्रपटाच्या पटकथेने. चित्रपटाची सुरुवात एका केस कटिंगच्या दुकानात होते, ज्यात विजय सेतुपती एका नाभिकाची भूमिका साकारत असतात. काही वेळाने ते आपल्या मुलीसाठी गिफ्ट खरेदी करताना दिसतात. त्यांची बायको आणि लहान मुलगी बरोबर गिफ्ट शॉपीसमोर आपल्या घरात खेळताना दाखवण्यात आली आहे आणि इतक्यात एक भला मोठा ट्रक त्या घराला येऊन धडकतो. त्यात बायकोचा मृत्यू होतो. त्यानंतर जवळपास 15 वर्षांनंतरचा काळ दाखवण्यात आला आहे. इथं आपल्याला असं वाटतं की बायकोच्या मृत्यूचा बदला विजय घेत आहेत. मुळात नक्की ते काय करत असतात हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच समजेल. ज्यांना रोमांस, गाणी आणि अतिशयोक्ती फाईट आवडते अशा लोकांसाठी हा चित्रपट बनलेला नाही. हो, पण ज्यांना फाईट, थ्रिलर, सस्पेन्स आणि इमोशन आवडतात त्यांच्यासाठी नक्कीच हा चित्रपट एक वेगळीच पर्वणी आहे. त्यामुळे एकदा चित्रपट पाहिल्यावर तुमच्या लक्षात येणार नाही, तेव्हा पुन्हा एकदा चित्रपट पाहावा लागेल आणि तेव्हाच तुम्हाला या चित्रपटाचे बारकावे समजतील. एकंदरच हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
महाराजा चित्रपट सेल्वमच्या घरी पोलीस कोणी पाठवले? महाराजा खरंच त्यांना घेऊन आला होता का? शेवट कचऱ्याचा डब्बा कुठे गेला? चित्रपटात दाखवलेला नाग आणि महाराजाची नागासोबत मैत्री हे आणि असे अनेक प्रश्न अर्धवट सोडून महाराजा चित्रपटाचे लेखक व दिग्दर्शक निथिलन स्वामीनाथन यांनी महाराजा 2 बद्दल चाहूलच दिलीय असं वाटतं. महाराजा चित्रपट ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी एक सूचना, चित्रपट पाहिला नसेल तर नक्की बघा, तुमची कुठेच निराशा होणार नाही. निथिलन स्वामीनाथन यांचं लेखन आणि दिग्दर्शन असणारा महाराजा हा चित्रपट एक जबरदस्त थ्रिलर चित्रपट आहे. आपल्याला एका क्षणासाठी सुद्धा स्क्रीनसमोरून बाजूला व्हावं असं वाटत नाही. खरं तर हा चित्रपट मोठ्या पडद्यावर प्रदर्शित व्हायला हवा होता, पण निर्मात्यांनी हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज केला. हा चित्रपट पाहताना आपल्याला दृश्यम सिनेमाची आठवण होते, पण हा चित्रपट दृश्यमपेक्षा कितीतरी पटीने नेक्स्ट लेवल चित्रपट आहे. आपण कधी असाही चित्रपट बनवू शकतो याचा विचार केला नसेल. चित्रपट पाहताना आपण विचार करतो एक आणि समोर भलतंच घडत असतं. अनेक धक्के आणि अंगावर काटे आणणारा हा चित्रपट आपल्याला एक वेगळ्याच जगात नेऊन सोडतो. या चित्रपटाची संपूर्ण पटकथा एक मुलगी, तिचे वडील आणि एक कचऱ्याचा डब्बा यांभोवती फिरते. तिचे वडील अर्थात विजय सेतुपती हे नायक आहेत. त्यांनी एका सामान्य बार्बरची म्हणजेच नाभिकाची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचे मुख्य खलनायक अनुराग कश्यप हे आहेत. या दोघांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर या चित्रपटाची एक बाजू उचलून धरली आणि दुसरी बाजू या चित्रपटाच्या पटकथेने. चित्रपटाची सुरुवात एका केस कटिंगच्या दुकानात होते, ज्यात विजय सेतुपती एका नाभिकाची भूमिका साकारत असतात. काही वेळाने ते आपल्या मुलीसाठी गिफ्ट खरेदी करताना दिसतात. त्यांची बायको आणि लहान मुलगी बरोबर गिफ्ट शॉपीसमोर आपल्या घरात खेळताना दाखवण्यात आली आहे आणि इतक्यात एक भला मोठा ट्रक त्या घराला येऊन धडकतो. त्यात बायकोचा मृत्यू होतो. त्यानंतर जवळपास 15 वर्षांनंतरचा काळ दाखवण्यात आला आहे. इथं आपल्याला असं वाटतं की बायकोच्या मृत्यूचा बदला विजय घेत आहेत. मुळात नक्की ते काय करत असतात हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच समजेल. ज्यांना रोमांस, गाणी आणि अतिशयोक्ती फाईट आवडते अशा लोकांसाठी हा चित्रपट बनलेला नाही. हो, पण ज्यांना फाईट, थ्रिलर, सस्पेन्स आणि इमोशन आवडतात त्यांच्यासाठी नक्कीच हा चित्रपट एक वेगळीच पर्वणी आहे. त्यामुळे एकदा चित्रपट पाहिल्यावर तुमच्या लक्षात येणार नाही, तेव्हा पुन्हा एकदा चित्रपट पाहावा लागेल आणि तेव्हाच तुम्हाला या चित्रपटाचे बारकावे समजतील. एकंदरच हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.